नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलो म्हणजे आपण खन्नीला चिंबोरी खाण्यासाठी. इकडे आपल्या पाठीमागं बघू शकताय बघा, आपले पार्टनर बघा, हा बघा हर्षल, अंकू, आणि इकडे बघा एनर्जी ड्रिंक घ्यायला बसले आहेत. आणि इकडे बघा जो जंगल आहे, याच जंगलात आपल्याला चिंबोरी पकडायला जायचं आहे. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या.
आणि चाकासाठी
आता अंकू चाललाय बघा, उतरल बघा, टाकली बघा उडी, हे बघा चालला बघा. चला आता आपण पण जाऊया. आता बिल आहे आणि अंकू बघा बिल खणतंय, चिंबोरी लागते आकड्याला. हे बघा आली बघा, हे बघा मस्त की बघा पहिली चिंबोरी भेटलेली आहे. गोणी मस्त झाली आपली मस्त की पहिलीच. हे बघा दाखव इंकू आकू, हे बघा पहिली चिंबोरी मस्त की भेटली. इकडे बघा अंकू बिल खणतंय, चिंबोरी लागलेली आहे. बिल बघा कसला मोठा आहे. हे बघा, हे बघा अंकू चिंबोरी काढते बघा लागते आकड्याला. हे बघा आवाज येत असेल तुम्हाला टुक टुक. इकडे बघा आली बघा चिंबोरी आली बघा. हा बघा एक शिंगरा आलाय, मस्त की चिंबोरी बघा मोठी, डेंग्या डेंग्या डांग्या डांग्या दोघं शिंगडा. अजून एक शिंगडा आला, दोन्ही पण शिंगडे आलेले आहेत. तर बघू आता आपल्याला चिंबोरी हात घालायला लागते का येते आता आकडेने. आली ना, हे बघा आली बघा चिंबोरी पण आली. हे बघा, हे बघा मस्त की मीडियम साईजची चिंबोरी बघा मोठी, कुडली आहे कुडली. दाखव इकडे कष्ट दाखव, कष्ट दाखव. हे बघा कुडली आहे बघा, कवटांची कुडली मस्त पैकी. आणि इकडे बघा अंकोनी मस्त की चिंबोऱ्या काढायला इथं 4-5.
2 रुपये होते.
हे बघा जोडपाय सांगते, एक चिंबोरी आलेली आहे. बघा झंगाट आहे, झंगाट येतं बिलान झंगाट. हे बघा आला बघा, हाय बघा अजून एक आहे, जोडपाचेच आहे. डायरेक्ट बघा हातच घातला बघा, झोपलाय बघा कसा. साधा काम नाही आमचा फन्नीवाल्यांचा. हे बघा नाही काढली, हात पोचव नाही वाटतं, पोचव नाही हात. इकडे बघा मगाशी कुडली आली आणि आता बघा कुडला आलाय बघा. हे बघा यांचा झंगाट होतो, झंगाट यांचा. अंकून यांना डिस्टर्ब केलाय, ओयो हॉटेलमधनं डायरेक्ट बाहेर काढलाय, <laughs> डायरेक्ट बाहेर. हे बघा टाकली बघा पाटील, चाललं बघा आता. चला आता आपण बाकीच्या पण चिंबोऱ्या शोधायला सुरुवात करूया. हे बघा सुकाच बिल होता पण चिंबोरी बघा मस्त की भेटलेली आहे. हा इथं बघा आकडा लागलेला आहे, तरी मला वाटलाच आकडा लागलाय म्हणून आपण हात घातला डायरेक्ट. हे बघा आपली पहिली बोनी मस्त की झालेली आहे. चिंबोरी बघा आकडा लागलेली आहे. आता बघा थोडाच मी चिंबोरी बाहेर काढेल. आली बघा, आली बघा, आल्यावरती चिंबोरी. हे बघा आली बघ, डांग्या बघा कसला आहे, एक नंबर साईज आहे चिंबोरीची, एक नंबर डांग.
चिंबोरी बघा लागते. इकडे बघा, चिंबोरी आपली आहे. आता आपण हाताने काढूया. मुरकट आहे, त्याच्यामुळे निघत नाही पटकन, म्हणून आपण हात टाकला डायरेक्ट. चिंबोरी बघा, इकडे बघा, काय चिंबोरी लागलेलं आहे. बघा मस्त की भरलेली आहे चिंबोरी बघा, बारकी आहे, या चिंबोऱ्या भरलेल्या आहेत. चला आता आपण ठेवू पिशवीत.
बिलात बघा मस्त की चिंबोरी आहे लागलेली. बघा आकडा ती काढते बघा, बघा हात टाकला बघा डायरेक्ट. हा चावली बघा कसली एक नंबर आली बघा. कवटांची कुठे आहे कवटांची. चिंबोरचं बिल भेटलेलं आपल्याला अजून एक. आता बघा वरवरची माती आहे ती काढते बिलावरची. हे बघा आली बघा चिंबोरी आली बघा. हे बघा बारकीच आहे बघा, आली बघा बघा बघा.
हा बघा, आपल्याला इथे एक अजून एक बिल भेटलेलं आहे. बिलात तर चिंबोरी आहे लागलेली. चला आता आपण खणू. इकडून कॅमेरा. हे बघा आली बघा, ही बघा चिंबोरी. हे बघा मस्त की चिंबोरी आहे बघा, मीडियम साईज. नुसतं 11 लागतं चिंबोरी. आज काय झालं तर ठेवू आपण पिशवी. बघा इथे एक बिल आपल्याला परत भेटलं आहे. या चिंबोरी आहे. बिल बघा किती माती काढले, भरपूर माती काढले आणि मेहनत पण जाम आहे. जर आपल्या व्हिडिओवर जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा कष्ट किती आहेत, आणि एक लाईक नक्की करा. चिंबोरी आली बघा इथं वरती डायरेक्ट. बारकीच आहे चिंबोरी, जास्त मोठी नाही. आली बघा चिंबोरी. हे बघा कशी चालते बघा, नखऱ्याची बाई बघा कशी चालते बघा. आली बघा डायरेक्ट वर, डायरेक्ट वर. हे बघा मस्त की बघा चिंबोरी आलेला एक. इकडे इकडे कशी कशी. हे बघा चिंबोरी बघा, बघा हात बघा, हे बघा आले बघा. आपण का जाऊन देणार नाही, पण ओरिजिनल खाजणे खाजणे आहे बघा. आले बघा चिंबोरी. आयला इंगरा घालला एक वरती येऊन. या चिंबोऱ्या आहेत ना बारक्या आहेत बारक्या, पण या चिंबोऱ्या जाम भरलेल्या, मासा नुसतं भरलेल्या असतात. आणि यांची चिल्ले आहे ना एकच नंबर लागते.
हा बघा इकडे बघा, बिल तर एवढा मोठा आहे पण चिंबोरी आपली एवढीशीच निघल, कारण की या चिंबोऱ्या आहेत ना बारीक बारीक चिंबोऱ्या बसतात आणि बिल मोठा करतात. हे बघा आता काढते बघा. हा बघा इथं आपल्याला मस्त की खतरनाक म्हणजे खतरनाक बिल भेटला आहे बघा. इकडे बघा हा बिल आहे बघा कशी माती काढली बघा चिंबोरीवरती. चला आता आपण बिलातनं चिंबोरी काढूया, बघू चिंबोरी आपल्याला किती मोठी भेटते का बारकी भेटते. माझ्या मते तर चिंबोरी याच्यात बारकीच असेल. आता कंटिन्यू राहा, आपण चिंबोरी खणूया. हे बघा आपण डायरेक्ट हात टाकलाय, त्याच्यात मला वाटतं जोरफा आहे. मी बोललो ना की त्याच्यात बारकी चिंबोरी आहे. हे बघा, हे बघा नरम नरम लागले. इकडे बघा चिंबोरी बघा कसली मोठी आहे. आणि बघा ही नरम आहे सेलकोसवाली. ही चिंबोरी खायला एक नंबर आहे बघा, नरम नरम आहे बघा, एक नंबर. आता बघू शिंगरा आहे इथे, हे बघा एक शिंगरा आला बघा. आणि इकडे बघा, हे बघा ही चिंबोरी बघा, ही चिंबोरी एवढीशी होती आणि कोस सोडून बघा किती मोठी झाले. हे बघा ही कोस सोडले, ही कोस एवढीशी होती आणि चिंबोरी बघा किती मोठी झाले. एक नंबर साईज लोदूल चिंबोरा, लोदूल. बघा इथं आपल्याला अजून बिल भेटलंय आणि बिलात पण मस्त मोठी चिंबोरी वाटतंय. आता आपण काढूया. 11 लागते बघा. पण ज्याला माहिती आहे की बिलात चिंबोरी कशी पकडायची ना, तोच फक्त बिलातनं चिंबोरी काढू शकतो. हे बघा अशी बघा शिंगडा सोडला बघा तुम्ही आता, मस्त की चिंबोरी बघा मीडियम साईज. बघा चिंबोरी आहे मोठी, खांद्याची सुटली पण मस्त मासा चिंबोरी भेटते. चला ठेवू आता. हे बघा बारकी चिंबोरी आहे, एकदा चावली आपल्या हाताला पण परत काढते, कारण की आपल्याला टेक्निक माहिती आहे चिंबोरी कशी काढायची बिलात ना. आली चिंबोरी, बारकीच आहे. आली बघा, आली बघा, आली बघा, आली बघा, आली बघा, शिंगर भरून कशी काढली बघा चिंबोरी. अंको मस्त.
बिलात बघा मस्त की मोठी चिंबोरी आहे. चिंबोरी आहे ना चिखलात बसलेली आहे, ती फुटायला नको म्हणून बघा अंको बघा आस्ते आस्ते काढतंय. बघा आता थोडाच वेळ तेल बघा वरती लागले बघा, आकड्याला लागले बघा, लागली बघा आकड्याला आली वाटतं. हे बघा काढले बघा, मस्त आहे की मीडियम साईजची चिंबोरी आहे बघा, एक नंबर. आता चिंबोरी घेतल्या म्हणजे बांधायला तशीच चिखला बांधलेली चिंबोरी बांधेल बघा आता अंकू. ज्याला बांधता येतं ना तोच बांधतो, नवीन माणसाला अजिबात बांधता नाही येणार, कारण की रश्शी आहे ना ते हातातनं स्लिप होते, ज्याच्यामुळे ज्याला बांधता येतं ना तोच बांधेल. बघा बांधले बघा कशी, एक नंबर टेक्निक बघा बांधायची त्याची. चिखलात भरली चिंबोरी बांधणं ही सोपी नाही. बघा मस्त आहे की ठेवली बघा पाठीमध्ये. आपल्याला अजून एक बिल भेटला आहे. बिल बघा अंकोनी मस्त खणलं आहे, त्याचं चिंबोरी काढायला बघा हात तर टाकलाय. हे बघा काढली बघा चिंबोरी. चिंबोरी नरम आहे, कोच टाकलेली चिंबोरी भेटल्यात आज सर्व आपल्याला. हे बघा साईज पण बघा मस्त आहे चिंबोरीची. हे बघा बघा शिंगऱ्या बिंगऱ्या सगळ्या तुटल्या ना तिच्या.
बघा आता आपण चिंबोऱ्या पकडून झालेले आहेत आणि रिटर्न होडीमध्ये जात होतो. इथे बघा एक बिल भेटलं आणि बिलात बघा कवची सोडलेली आहे. तर बिल बघा मी एवढा लांब बिल खणलेलं आहे. आता बघू आपल्याला चिंबोरी लागते, आता आपण काढूया. चिंबोरी आहे, तुम्हाला काढून दाखवतात चिंबोरी. आला बघा, मस्त मोठा डांग्या आहे, डांग्या. हे बघा मस्त की मोठा डांग्या आले, डांग्या बघा. चावला असता बघा आता, एक नंबर आहे बघा. साईज बघा कडक पाठी, एक नंबर. आपल्या Khannichya chimborya पकडून झालेल्या आहेत. आता आपल्याला किती भेटल्यात ना त्या बघा. आपण व्हिडिओ पण केली आणि चिंबोऱ्या पण पकडल्या. बघा चिंबोरे बघा आपल्या, बघा कसा काम आहे आपला. चिंबोर पण पकडल्या आणि व्हिडिओ पण केली. बघा काम बघा एक नंबर पडली.
साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।